निळ्या गोकर्णीची फुलं तुमच्या घरी आहेत का? मग हा व्हिडिओ पाहाच. यालाच विष्णुकांता असे म्हणतात, म्हणजेच लक्ष्मी स्वरूप अशी ही फुले आहेत. श्रीकृष्णाला प्रिय अशी ही निळी गोकर्ण, तसेच श्री शंभू महादेवाला सुद्धा ही फुले वाह वाहतात. घराच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी लावली असता अत्यंत शुभ अशी ही फुले मानली जातात. स्मरणशक्तीच्या वाढीसाठी या फुलांचे शंखपुष्पी सिरप म्हणून एक औषध उपलब्ध असते. याचा निळा आकर्षक रंग असल्यामुळे हे लिंबू सरबतमध्ये किंवा नुसते सिरप बनवून सुद्धा याचे निळ्या रंगाचे सरबत बनवले जाते. तसेच डेझर्टमध्ये किंवा रंगीत राईस बनवताना याचा उपयोग केला जातो. त्वचेसाठी अत्यंत औषधीयुक्त असल्यामुळे यापासून साबणही बनवला जातो. अशी ही सुंदर निळ्या गोकर्णीची फुले किती आकर्षक आणि सुंदर दिसतात पहा.